सटाणा येथे भीषण अपघात, ट्रकने धडक दिल्याने बारावीच्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू. मालेगाव रस्त्यावर एका भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत सटाणा महाविद्यालयात शिकणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मोक्षदा जगदीश बधान असं या मृत विद्यार्थिनीचे नाव असून ती आपल्या भावासोबत दुचाकीवरून घरी जात असताना हा अपघात घडला. अपघातानंतर मालेगाव रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अधिक माहितीनुसार बारावी विज्ञान शाखेत शिकत असलेली अजमेर सौदाणे येथील मोक्षदा बधान ही तिचा भाऊ ओंकार याच्यासोबत शैक्षणिक काम आटपून दुचाकीवरून आपल्या मूळ गावी परत जात होती. मालेगाव रोडवरील बाजार समितीच्या व्यापारी संकुलासमोर ते पोहोचले असताना मालेगावकडे जाणाऱ्या एका ट्रकने त्यांच्या स्कूटीला धडक दिली. या धडकेमुळे स्कूटीवरील मागे बसलेली मोक्षदा ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. स्कूटी चालवत असलेला तिचा भाऊ ओंकार मात्र बाजूला फेकला गेल्याने बचावला. अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी थरकाप उडाल्याचे सांगितले. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पाटील रणजितसिंह पवार यांनी अपघाताची खबर सटाणा पोलिसांना दिली. पोलिसांनी मोक्षदाचा मृतदेह तत्काळ सटाणा ग्रामीण रुग्णालयात आणला. मोक्षदा ही पत्रकार जगदीश बधान यांची एकुलती एक मुलगी होती. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच नातेवाईक आणि मित्रपरिवाराने ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले. बाजार समितीमधील व्यापारी आणि शेतकऱ्यांनी देखील या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करत आहेत.